मागण्या सर्व समाजाला. हम सब एक है. हम सब एक है. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? घेणार, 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 घेणार. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
इचलकरंजी व हातकणंगले तालुक्यातील असंख्य लिंगायत समाज बांधवांनी ओबीसीची अट काढा, सरसकट लाभ द्या या मुख्य मागणीसाठी प्रांत कार्यालयावर भव्य पदयात्रा काढून सरकारला थेट इशारा दिला. सरसकट लाभ न दिल्यास कोल्हापुरात लाखोंचा मोर्चा काढण्याची गर्जना वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी केले. मागण्यांचे निवेदन शिरेस्तदार संजय काटकर यांनी स्वीकारले. श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे चौकातून पदयात्रेला प्रारंभ झाला. महात्मा गांधी पुतळा चौक, कॉम्रेड KL Malabade चौक, शिवतीर्थ मार्गे प्रांत कार्यालयात पदयात्रा पोहोचली. यावेळी महात्मा बसवेश्वर की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हम सब एक है अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. या पदयात्रेत हातकणंगले तालुक्यातील असंख्य समाज बांधव उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. समाजाच्या हक्कासाठी गट तट विसरून सर्वजण एकवटले होते. निवेदनात नमूद करण्यात आले की 9 ऑगस्ट 2023 रोजी स्थापन झालेल्या जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या लाभासाठी सरकारने केवळ ओबीसी प्रवर्गातील लिंगायत समाजालाच पात्र केले आहे. त्यामुळे खुल्या प्रवर्गातील 80% पेक्षा अधिक बांधव वंचित राहतात. हा थेट अन्याय असल्याचा आरोप करण्यात आला. समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, बेरोजगार युवकांना उद्योग व्यवसाय आणि महिलांना गृह उद्योगासाठी आर्थिक मदतीची नितांत गरज असल्याने ओबीसीची अट तात्काळ रद्द करून सरसकट लिंगायत समाजाला लाभ मिळावा, तसेच महामंडळाला स्वायत्त दर्जा द्यावा अशी मागणी करण्यात आली. अंतिम आवाहन करताना अशोकराव स्वामी यांनी सांगितले की पुढील लढा कोल्हापुरात होईल आणि तो लाखोंच्या उपस्थितीत गाजवला जाईल. जिल्ह्यातील सर्व खासदार, आमदार, माजी लोकप्रतिनिधी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य व सर्व सरपंचांनी या लढ्यात एकत्र यावे असे त्यांनी ठामपणे सांगितले. पुढे स्वामी म्हणाले, लिंगायत समाजाच्या महाराष्ट्र राज्य युवक अध्यक्षपदी संजय तेलनाडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या एका हाकेला धाव देऊन हजारो समाज बांधव आज एकत्र आले, त्याबद्दल आभार व्यक्त केले. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी लिंगायत समाजाच्या मागण्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करत असल्याचे पत्र इचलकरंजी पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे व पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी समाजाला दिले. यावेळी लिंगायत समाजाचे ज्येष्ठ गजानन सुलतानपुरे, अण्णासाहेब शहापुरे, विलासमामा गाताडे, प्रसाद खोबरे, भाऊसाहेब वाणी, प्रकाश पाटील, प्रमोद पिरगोंड पाटील, युवराज माळी, प्रकाश हावळे, बाबू पनोरी, प्रदीप दरिबे, शशिकांत नेजे, राजू कोरे, अमित खोत, बिराजदार सर, संग्राम स्वामी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर 1 लाख लोकांचा या ठिकाणी महादेवाला मानणाऱ्या लिंगायत लोकांचा मोर्चा. आम्ही वाण्याचं काम करतोय, कोण तेलाचं काम करतोय, कोण जंगमचं काम. 50 नमुने आहेत आमच्यामध्ये, गरीब लोक आहेत आम्ही आणि आजपर्यंत आम्ही डोकं वर काढलेलं नव्हतं. परंतु आमच्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी आम्हाला आता या ठिकाणी फडणवीस साहेबांच्याकडे जाऊन आम्हाला या सगळ्या मागण्या आम्हाला या मान्य करून घ्याव्याच लागतील आणि तशा पद्धतीची ताकद आपण या ठिकाणी करूया. मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लिंगायत समाजाच्या पुढाऱ्यांना आणि अन्य समाजातल्या पुढाऱ्यांना मी विनंती करतो चाळके साहेब की या लिंगायत समाजाच्या ज्या मागण्या आहेत या सगळ्या मागण्यांना या भागातले आमदार असू देत, या भागातले खासदार असू देत, या भागामधले सगळे जुने लोकप्रतिनिधी असू देत, नवीन लोकप्रतिनिधी असू देत, सगळ्यांनी ही लिंगायत समाजाची बाजू लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, मंत्रालयामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या समोर, उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ही तुम्ही ताकदीनं आमची लिंगायत समाजाची बाजू मांडा आणि येत्या 3 महिन्याच्या आत या ठिकाणी लिंगायत समाजाच्या आमच्या मागण्या या मान्य झाल्याच पाहिजे. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आपण सर्व या मोर्चासाठी आलात याबद्दल आपले मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मी.